दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण विधानसभा निवडणूक दिवसेंदिवस रंगतदार बनत चालली आहे. आरोप प्रत्यारोपांचे बार येथे उडताना दिसत आहेत. त्यातच आता भाजपचे आमदार आणि उरण विधानसभेचे महायुतीचे उमेदवार महेश बालदी यांचं वक्तव्य विशेष गाजत आहे. उरण मतदारसंघात महाविकास आघाडीचे दोन उमेदवार आपणच अधिकृत उमेदवार असल्याचे दावे करत आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे मनोहर शेठ भोईर तर शेकाप पक्षाचे प्रीतमदादा म्हात्रे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मात्र विधान परिषदेला मी जयंत पाटील यांना मतदान केलं म्हणूनच मला मदत करण्यासाठी शेकापच्या जयंत पाटलांनी प्रीतमदादा म्हात्रे यांना उरणमधून उभं केलं असं वक्तव्य महेश बालदी यांनी केलं आहे. यामुळे अनेकांच्या भुवया उंचवल्या असून उरण मतदारसंघात अनेक चर्चांना पेव फुटले आहे.
मी त्रेचाळीस मताची तयारी केली होती, त्याच्यामध्ये बालदी वगैरे सगळे होते.
पण त्यांनी वक्ते चांगले आणलेले. जयंत पाटील, जयंत पाटलांना मानलं पाहिजे, माणूस शब्दाचा पक्का. मी त्यांना विधान परिषदेला मत दिलेलं, ते मला म्हणालेले मी प्रीतमला उभा करीन, तुझा मार्ग सुकर करीन. जयंत पाटलांनी शब्द पाळला, मला आनंद.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.